सांगली महापालिकेच्या घंटागाडीची बॅटरी मनपा शाळा क्रमांक सहा येथून चोरी झाल्याची घटना मंगळवारी बारा मार्च रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास उघड झाली. या प्रकरणी वसीम शाबुद्दीन मुल्ला वय अठ्ठावीस राहणार खणभाग सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी वसीम मुल्ला हे एम एच दहा सी आर चोपन्न शून्य एक या महानगरपालिकेच्या मालकीची रिक्षा घंटागाडीवर ड्रायव्हर म्हणून काम करतात. सोमवारी अकरा मार्च रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास काम संपवून त्यांनी घंटागाडी त्रिकोणी बॅगेजवळ असणाऱ्या महानगरपालिका शाळा नंबर सहा येथे लावून फिर्यादी घरी गेले. दुसऱ्या दिवशी बारा मार्च रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी घंटागाडीकडे आले असता घंटागाडीची बॅटरी कोणीतरी चोरून नेल्याचे फिर्यादीच्या लक्षात आले. त्यांनी याबाबत महापालिकेच्या अधिकाऱ्यांना माहिती देऊन सांगली शहर पोलीस ठाण्यात घंटागाडीची बॅटरी चोरीला गेल्याची फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.